तिच्या नागपूर केंद्रावरून आम्ही बोलत आहोत. सायंकाळचे 6 वाजून 15 मिनिटं होत आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारतीय रेल्वेनं रुद्रास्त्र या 4.5 किलोमीटर लांबीच्या मालगाडीची यशस्वी चाचणी घेतली. उत्तर प्रदेशातल्या चंदौलीत गंज ख्वाजा स्थानकापासून झारखंडमधल्या गरवा स्थानकादरम्यान 209 किलोमीटरच्या टप्प्यात या गाडीची चाचणी घेतली. या गाडीनं ताशी 40.5 किलोमीटर या वेगानं 5 तास 10 मिनिटात हे अंतर पार केलं. ही आशियातली सर्वात लांब मालगाडी असून मालवाहतूक आणि मालाची चढ उतार जलद होईल, त्यामुळे साधनसंपत्तीची आणि वेळेचीही बचत होईल, असं रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये देशाचं संरक्षण उत्पादन 1,51,000 कोटी रुपयांच्या उच्चांकी पातळीवर पोहोचलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी समाजमाध्यमावर ही माहिती दिली. संरक्षण औद्योगिक क्षेत्र बळकट होत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. गेल्या वर्षीपेक्षा ही उत्पादन वाढ 18% जास्त आहे. यासाठी संरक्षण मंत्र्यांनी संरक्षण उत्पादन विभाग आणि इतर संबंधितांची प्रशंसा केली आहे. श्रावण पौर्णिमेला संस्कृत भाषा दिन साजरा करण्यात येतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यानिमित्त संस्कृत भाषेचा गौरव करणारा संदेश दिला आहे. गेल्या दशकभरात केंद्र सरकारनं संस्कृत भाषेच्या जतन आणि संवर्धनासाठी अनेक पावलं उचलली असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यात केंद्रीय संस्कृत विद्यापीठांची स्थापना आणि प्राचीन हस्तलिखितांच्या संगणकीकरणाचं ज्ञान भारतम अभियान यांचा उल्लेख त्यांनी केलाय. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्यातल्या धराली इथं आपदग्रस्त भागात मदत आणि बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या यंत्रणा बेपत्ता झालेल्यांचा शोध घेत आहे. तसंच परिसरातल्या पायाभूत सुविधा सुरळीत करण्याचा प्रयत्न केला जातोय. आज सकाळी 74 जणांची सुटका करून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं. नागपूरचा प्रसिद्ध सीताबर्डी किल्ला येत्या स्वातंत्र्यदिनी सकाळी 9 ते दुपारी 4 या वेळेत जनतेसाठी खुला असेल. ओळखीचा वैध पुरावा सादर करून किम्स हॉस्पिटल समोरील गेटमधून किल्ल्यात प्रवेश देण्यात येईल, अशी माहिती डिफेन्स जनसंपर्क अधिकाऱ्यांतर्फे देण्यात आली आहे. दुसऱ्यांसाठी जीवन देणाऱ्या अवयवदानासारख्या महत्त्वपूर्ण विषयावर जनजागृती करण्यासाठी अकोला जिल्ह्यात आरोग्य विभागाच्या पुढाकारानं व्यापक मोहिमेला सुरुवात झाली आहे. येत्या स्वातंत्र्यदिनी ही मोहीम राबवण्यात येणार आहे. देहदान महादान, दुसऱ्याला जीवनदान हे यंदाच्या मोहिमेचं घोषवाक्य आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.